परंतु न बोलले काही, सारी विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विजयरावांचं नाव घेते तुमचा मान.
गणपतीला आवडतात दुर्वा, विष्णूला आवडतात तुळशी. दत्तरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, भूषणरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. तुम्ही कुठे घेतलं?
अंगणातील तुळस पावित्र्याचं स्थान, परागरावांमुळे मिळाला सौभाग्याचा मान.
काय का? आशीर्वादाची फुले वेचावे लागतात वाकून, पुष्पराज रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हा.
सोन्याची बासरी, प्रकाशरावांचं नाव घेते मी सदा हसरी.
सोन्याची बासरी.
गंधात गंध अष्टगंध, जनार्दनरावांनी मला लावला हरिनामाचा छंद.
अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने घरात भरभरून वाहतात धान्याच्या राशी, सुधीररावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
परमिशन नाही द्यायची.